Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
सर्वप्रथम स्वराज्य वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत परतूर तालुक्यातील लालबहादूर शास्त्री आष्टी येथे आणि आष्टीमध्ये आज अ, दाखला आपल्या दारी हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. पालक आणि विद्यार्थ्यांचा मेळा, दाखला, मार्क हे सगळे वाटप केलेले आहेत. आपण अ, नवल सर यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. अ, सर, आणि ऑनलाईन पद्धतसुद्धा अ, मार्गदर्शन केलेलं आहे. दहावी उत्तीर्ण जे विद्यार्थी विद्यार्थिनी झालेले आहेत त्यांना ऑनलाईन पद्धत कशी ऑनलाईन करायची, ॲडमिशन किती कॉलेज निवडायचे हे सविस्तर आपण जाणून घेणार आहोत अ, नवल सर.
तर शासनाचा हा एक नव उपक्रम आहे की जे काही यावर्षी अकरावीला प्रवेश होणार आहे ते शासनाच्या धोरणानुसार ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. जी मागच्या वर्षीपर्यंत ऑफलाईन पद्धत होती ती आता बंद झालेली आहे आणि ऑनलाईन पद्धतीनं प्रत्येक विद्यार्थ्याला रजिस्ट्रेशन करणं अनिवार्य आहे. तर ते रजिस्ट्रेशन करण्याचा कालावधी सव्वीस मे ते तीन जून असा कालावधी आहे. या कालावधीमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला रजिस्ट्रेशन करता येईल. रजिस्ट्रेशन करता करत असताना हा ग्रामीण भाग आहे आणि काही अडचणी आल्या तर त्यासाठी आम्ही आमच्या माध्यमिक विद्यालयामध्ये एक कमिटी स्थापन केलेली आहे आणि त्या कमिटीचा बोर्डसुद्धा आम्ही या ठिकाणी लावलेला आहे. ती कमिटी दहा ते चार या वेळेमध्ये विद्यार्थ्यांना ज्या काही अडीअडचणी असतील ऑनलाईन करताना किंवा तत्सम स्वरूपाच्या कुठल्याही अडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी ही कमिटी आमची सदैव काम करेल.
आणि ऑनलाईन कशा पद्धतीनं करायचं, ऑनलाईन कशी करायची, इथं करायची का बाहेर करायची, कसं आहे
तर ऑनलाईन करण्यासाठी खरं तर T C, mark memo, photo, Aadhaar card, जातीचा दाखला, त्याच्यानंतर स्वतःचा mobile number, email I D या गोष्टी त्या विद्यार्थ्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. पहिल्या भागामध्ये विद्यार्थ्याला त्याचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, दुसऱ्या भागामध्ये त्याला त्याच्या इच्छेनुसार त्याला ज्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे त्या कॉलेजचा पसंती क्रमांक त्याला द्यायचा आहे. एक ते दहा पसंती क्रमांक विद्यार्थी देऊ शकतो. त्याला ज्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे त्याचा एक नंबर, दोन, तीन, चार असे दहा नंबर तो देऊ शकतो. आणि शासनाच्या ज्या काही पुढच्या गाईडलाईन आहेत त्या गाईडलाईन नंतर यादी लागणार आहे. त्याच्यानंतर ज्या काही फेऱ्या आहेत, पहिली फेरी, दुसरी फेरी आणि स्पॉट राऊंड हे शासनाच्या वेगवेगळ्या वेळी जे काही निर्देशन निर्देश ठरवून दिलेले आहेत त्याप्रमाणे पुढच्या गोष्टी ठरणार आहेत.
आणि काही विद्यार्थ्याकडे कास्ट नाही आहे, जातीचं प्रमाणपत्र नाही आहे आज रोजी, तर मग तो ऑनलाईन होईल का आणि ऑनलाईनला काही अडचणी येईल का त्याला?
तर त्याचसाठी आपण महाराष्ट्र शासनाचा आणि जिल्हाधिकारी साहेबांचा दाखला आपल्या दारी हा उपक्रम आज आपण आपल्या या लालबहादूर शास्त्री माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं संपन्न केलेला आहे. त्याचा मूळ उद्देशच तो आहे की अकरावी बारावी तत्सम वेगवेगळ्या शाखांमध्ये विद्यार्थ्यांना जेव्हा प्रवेश घ्यायचा असतो, तिकडे जायचं असतं, तेव्हा विद्यार्थ्यांना अनेक दाखल्याची गरज असते. जसं उत्पन्नाचा दाखला आहे, नॅशनॅलिटी आहे, डोमासाईल आहे, जातीचं प्रमाणपत्र आहे, या सगळ्या गोष्टी त्याला एका ठिकाणाहून मिळाव्यात यासाठी आज आपण शिबिर आयोजन केलं आयोजित केलं होतं. त्यामध्ये जी काही मुलं उपस्थित होती त्या मुलांना ते दाखले देण्याचं काम केलेलं आहे आणि हे दाखले पुढं पुढं मिळतील याच्यासाठीही आपण मार्गदर्शन केलेलं आहे. ऑनलाईनच्या प्रवेशासंदर्भातही मार्गदर्शन केलेलं आहे. आणि एखाद्या विद्यार्थ्याला दाखला तात्काळ मिळाला नाही तर तो त्याच्यातून वंचित राहणार नाही, तर तशा प्रकारचं शपथपत्र त्यांनी दिलं तर त्याला नंतरच्या त्या ठराविक कालावधीमध्ये प्रमाणपत्र काढून अपलोड करता येईल.
चला, धन्यवाद सर, खूप मार्गदर्शन मोलाचं केलं तुम्ही ऑनलाईनच्या विद्यार्थीसाठी.